तर यूट्यूबवरती किंवा असं तुम्ही रील्सवरती बघत असाल, सोडा आणि निंबू मिक्स करा, ते हे लावा, ठीक आहे.
हां. करेक्ट, करेक्ट. हां.
त्याच्यानंतर अजून असतं की चारकोल टूथपेस्ट यूज करा, ठीक आहे.
हां.
तर हे सगळे मार्केटिंग हॅक्स आहेत फक्त.
हां.
चारकोल टूथपेस्ट पण तुम्ही जर म्हणाल तर त्याच्यात अब्रेझिव्ह पार्टिकल्स असतात, त्यामुळे तुमचं इनॅमलला तुमच्या इजा पोहोचू शकते. सो it's better की तुम्ही ते नका करू. जर तुम्हाला व्हाईटनिंग करायचंच आहे आणि तुम्हाला जर वाटते की माझे दात पण ते पांढरे दिसले पाहिजे, सेलिब्रिटीजचे दिसतात तसे, ते ते एक वेगळं प्रोसिजर असतं.
हां. हां.
पण जरी तुम्हाला वाटतं की दात पांढरे दिसले पाहिजे, बेटर आहे तुम्ही डेंटिस्टकडे जा, त्यांच्याकडनं whitening treatment, professionally whitening treatment घ्या.
हं.
निंबू, सोडा, हळद, मीठ याने दात पांढरे होत नाही.
हां. हां.
हे पूर्णपणे म्हणजे तुम्ही काय करताय, तुम्ही स्वतः तुमचे दात डॅमेज करून घेताय. या सगळ्यांनी एनॅमल इरोजन होतं, दाताची सेन्सिटिव्हिटी वगैरे वाढू शकते.
हां.
जर तुम्हाला व्हाईटनिंग करायचीच आहे, तुम्ही सिरियस आहात, तुम्ही डेंटिस्टकडे जा, व्हाईटनिंग करून घ्या.